सुज्ञ व येडे नागरिक आहोत. वर बसलेले मोठे अधिकारी आहे. आम्ही वरच्या अधिकाऱ्याला एक नम्र विनंती करीत आहे, तुम्ही जर खाली येत असाल तर आम्ही एकदम शहाणी माणसं, जर तुम्ही खाली नाही आले तर आम्ही एकदम येडे माणसं. म्हणून म्हणतो तुम्ही खाली या. आम आमचं जे एक निवेदन आहे ते घ्या. वीज बोर्डाचे कोणी अधिकारी आले असेल तर त्यांनी या, आमच्या संग चर्चा करा आणि कोण कोणाच्या चेंडू कोणाच्या दालनात फेकितो ते आम्हाला सांगा. कारण आम्ही वर्षाची पाणीपट्टी भरतो, आम्हाला सहा महिने, चार महिने, पाच महिनेच पाणी भेटतं. वीज बोर्ड म्हणतो आम्ही लाईट देतो आणि नगरपंचायत म्हणते आम्हाला वीज बोर्ड लाईट देत नाही. मग दोष कोणाचा तो आम्हाला कळू द्या एकदा. आता एक छोटं खाणी हा कार्यक्रम होणार आहे, पण जर कधी आमचं पाणी दोन दिवसाआड एक दिवसाआड जर नाही दिलं तर याच्यापेक्षा वेगळं आंदोलन तुमच्या दालनात घुसून करणार आहोत, याची पण दक्षता तुम्ही घ्यावा अशी मी तुम्हाला नम्र विनंती करीत आहे.